किणी शाळेत पत्रकार संजय कुट्रे यांच्या वाढदिवसानिमित्त साहित्य वाटप. मराठी शाळा टिकल्या पाहिजे तरच मराठी भाषा आणि संस्कृती टिकेल. याआधी वृक्षारोपण करणाऱ्या कुट्रे यांनी यंदा शाळा टिकवण्याचा घेतला नवा संकल्प.
चंदगड तालुक्यातील किणी येथील प्राथमिक शाळेत पत्रकार संजय कुट्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी मराठी शाळांचं महत्त्व अधोरेखित करत म्हटलं की, माय मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे, मात्र ती भाषा, तिची संस्कृती जपायची असेल तर आधी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. त्यासाठी पालकांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शिक्षण देणं गरजेचं आहे. गेली 10 वर्ष वाढदिवसानिमित्त गायरान जमिनीवर वृक्षारोपण करणाऱ्या संजय कुट्रे यांनी यंदा एक वेगळा उपक्रम राबवत अंगणवाडी आणि शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन्सिल आणि खाऊ वाटून वाढदिवस साजरा केला. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण सुरूच राहील, मात्र यापुढे मराठी शाळा टिकवण्यासाठी अधिक प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमास मुख्याध्यापक मंगल पाटील, श्रीकांत पाटील, सुजाता पाटील, सुजाता मुतकेकर, आरती आव्हाड, शालेय समितीचे अध्यक्ष सुनील मनवाडकर, PJ Mohangekar, Gundu Joshilkar, Sameer Mulla, Amit Patil, Irappa Navalgi, Sandeep Ganachari, Harsh Kutre, Yuvraj Mangudkar, Prathamesh Kutre, Suresh Kadam, Anjana Kadam, Maulu Nokudkar, Mangal Nandudkar, Sushant Joshilkar आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.